देशातलं एक नंबर राज्य महाराष्ट्र आहे असं तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल.
भारत के सबसे अमीर स्टेट का नाम?
महाराष्ट्र. महाराष्ट्र. महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र करंटली भारत का रिचेस्ट स्टेट है.
पण केंद्र सरकारच्याच एका रिपोर्टनुसार महाराष्ट्र कुठेच एक नंबर नाहीये. चांगलं अन्नधान्य, शेती आणि भूकमरीच्या बाबतीत महाराष्ट्राचा नंबर 6वा आहे. वरून नाही, खालून 6वा आहे. तर आर्थिक प्रगती आणि नोकऱ्यांच्या बाबतीत आपण 15व्या नंबरवर आहोत. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आपल्यापेक्षा सिक्कीम, मिझोरम, गुजरात, ओडिसा हे राज्य चांगलं काम करत आहेत. गरिबीच्या बाबतीत तर ते मणिपूर आपल्यापेक्षा पुढं आहे. असंच शिक्षण, आरोग्य, इनइक्वॅलिटी, इंडस्ट्रीज अशा बऱ्याच मापदंडात महाराष्ट्र पिछाडीवर आहे. म्हणायला फक्त आपण एक नंबरचे राज्य आहोत, पण या केंद्र सरकारच्या रिपोर्टनुसार आपण खूप मागे पडलेलो आहोत. पण गेल्या काही वर्षांपूर्वी अख्ख्या देशाला बिझनेस कसा करायचा, शेती कशी करायची, कायदा सुव्यवस्था कशी राखायची हे महाराष्ट्र शिकवत होता. मग अचानक असं काय झालं ज्यामुळे आपला नंबर शेवटून यायला लागला? त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे व ते कशामुळं घडलंय आणि जर आपल्याला परत टॉपला जायचे असेल तर काय करावे लागेल, याची सविस्तर चर्चा करूयात या व्हिडिओमध्ये. मोदी सरकार नंबर्स आणि खरी माहिती लपवते असं त्यांच्यावर कायम आरोप होत असतो. पण याच मोदी सरकार किंवा भारत सरकारच्या अंडर असं एक डिपार्टमेंट आहे जे सत्तेत असलेल्या सरकारच्या दबावाला न जुमानता खरी माहिती जनतेसमोर आणत असतं असं बोललं जातं. त्या डिपार्टमेंटचं नाव आहे niti aayog, National Institution for Transforming India. 1 जानेवारी 2015ला केंद्र सरकारने कॅबिनेट कायदा पास केला व जुन्या प्लॅनिंग कमिशनला रिप्लेस करून हे niti aayog गठीत केलं. कशासाठी? तर देशात राज्यांचा, केंद्रशासित प्रदेशांचा विकास सस्टेनेबल म्हणजे कायमचा व्हावा याचं प्लॅनिंग हे niti aayog करत असतं. त्यात इकॉनॉमिक, इंडस्ट्री, शेतकरी, विद्यार्थी, महिला, इन्फ्रास्ट्रक्चर या सर्वांचा विचार केला जातो व एका आर्थिक वर्षात कोणत्या राज्याने किती प्रगती केली, कोण कुठे मागं पडलं या सर्व गोष्टी SDG index म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे की युनायटेड नेशन्सने मांडलेले आहेत त्यानुसार मोजतं व सर्व डेटा पब्लिश करतं. मग राज्यात BJPची सरकार असो नाहीतर इलेक्शन झालेले असो, हे niti aayog त्यांचं त्यांचं काम करत राहतात. आता या रिपोर्टमध्ये किती तथ्य आहे हे आपल्याला रिपोर्ट पाहिल्यानंतरच कळेल. आणि हा, आपण फक्त 2023-24चा रिपोर्ट पाहणार नाही होतं, तर या रिपोर्टला 2018 व 2020 या दोन रिपोर्ट्सची कम्पेअर करून पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपल्या महाराष्ट्राची ग्रोथ होती की डाऊनफॉल हे समजू शकेल. मी जेव्हा हे रिसर्च पेपर वाचत होतो तेव्हा मला सर्वात शॉकिंग वाटलेला पॉईंट आहे झिरो हंगर. या गोलमध्ये UNच्या म्हणण्यानुसार सर्वांना 2 वेळेसचे पौष्टिक व सकस जेवण पोटभर मिळाले पाहिजे, शासनाकडे पुरेसा अन्नधान्य साठा उपलब्ध पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतीचा दर्जा वाढला पाहिजे. मग त्यासाठी ज्याच्याकडे कमी जमीन आहे अशा लहान शेतकऱ्यांना सरकारने सपोर्ट केलं पाहिजे. सर्वांना टेक्नॉलॉजी आणि मार्केटची सुविधा मिळेल हे सरकारने पाहिले पाहिजे व शेतीची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी जागतिक लेवलच्या संघटनांकडून इन्फ्रास्ट्रक्चर व टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक वाढवून शेतकऱ्यांचे उत्पन्न डबल करण्याचे ध्येय सरकारने ठेवावे. आता तुम्हाला काय वाटतं, मिळत असेल का सर्वांना पौष्टिक जेवण, शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी, मार्केट, इन्फ्रास्ट्रक्चरचा फायदा? 100पैकी किती टक्के असतील महाराष्ट्राला? 28 राज्यात महाराष्ट्राचा नंबर कितवा असेल? Let me guess. तुम्ही विचार करत असाल की इतर राज्यांपेक्षा शेती तर आपल्या महाराष्ट्रातील चांगलीच आहे.
टेक्नॉलॉजी वगैरे तर महाराष्ट्र एकच नंबर आहे आणि जेवण तर सर्वांनाच मिळतंय, कारण राशनच्या माध्यमातून सरकार प्रत्येक घराला धान्य पोहोचवतंय. मग तरी एक नंबर नाही, पण सेफ्टीसाठी पहिल्या 10 नंबरात तर महाराष्ट्र नक्की असेल, बरोबर आहे ना? हां, तर तुमचा गेस अजिबात चुकलेला नाही आहे. महाराष्ट्र पहिल्या 10मध्ये नक्कीच आहे, पण वरून नाही, खालून 6व्या नंबरला आहे. आपल्यापेक्षा मणिपूर, गोवा, मेघालय हे छोटे छोटे राज्य प्रगती करतायत, शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा देत आहेत. आता या रिपोर्टवर विश्वास बसत नाही ना? मग थांबा, मी आपल्या राज्याचा थोडा डेटा तुमच्यासमोर मांडतो, मग तुम्हाला कळेल की आपल्याला 45% का पडलेत, आपण का 23व्या नंबरला आहोत. तर सगळ्यात पहिला आहे पौष्टिक जेवणाचा मुद्दा. The hunger watch 2 या संस्थेने डिसेंबर 2021 ते जानेवारी 2022 या दरम्यान 1225 सदस्यांना 17 जिल्ह्यातील घरोघरी पाठवलं व कोणत्या घरात पुरेसं पौष्टिक जेवण बनतं, अन्नधान्याचा किती साठा आहे हे पाहिलं व त्यात लहान मुलं, वयोवृद्ध यासारखे विभागसुद्धा केले. आता या सर्वेत खूप धक्कादायक माहिती समोर आली. त्या 17 जिल्ह्यातील तब्बल 78% घरांमध्ये पौष्टिक जेवण, अन्नधान्याचा प्रॉब्लेम होता. त्यात 36% घरामध्ये माइल्ड म्हणजे नॉर्मल, तर 23%मध्ये मॉडरेट आणि 20%मध्ये भयानक प्रॉब्लेम आढळला. शहरी भागात 79% आणि ग्रामीण भागात 77% हा हंगरचा प्रॉब्लेम आहे. ज्यावेळी तो सर्वे केला गेला त्यावेळी जवळपास 46% घरांमध्ये महिनाभर पुरेल एवढं राशनसुद्धा उपलब्ध नव्हतं. 50% लोक हेल्दी व न्यूट्रिशियस अन्न खाणं अफोर्डसुद्धा करत नाहीत. लहान मुलांची परिस्थिती तर खूपच भयानक आहे. मॅलन्यूट्रिशन व कुपोषितपणाने 2023मध्ये फक्त 7 महिन्यात 6646 बालकांचा मृत्यू झाला आहे. बघा म्हणजे किती वाईट परिस्थिती आहे. शेती व शेतकऱ्यांचे तर विचारूच नका. देशात सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपल्या राज्यात होतात आणि शेतकऱ्यांची काय हाल आहेत हे समजण्यासाठी हा नंबर पुरेसा आहे. आता हे सगळं पाहिल्यानंतर आपण या चार्टमध्ये 23 नंबरला आहोत, यात काही चुकीचं नाही आहे, कारण आपल्या राज्यातील परिस्थितीवरून आपण ही प्लेस डिझर्व करतो. पण एक मिनिट, तुम्हाला या व्हिडिओची स्क्रिप्ट आणि एडिटिंग आवडली ना, आणि तुम्हालाही माझ्यासारखे व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर मी तुमच्यासाठी एक खास कोर्स घेऊन येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला तुमची थोडीशी माहिती डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये द्यावी लागेल, ज्या आधारे मी तो कोर्स खास तुमच्यासाठी डिझाईन करेल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्म नक्की भरा. आता आपण आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे येऊयात. आता पुढचा पॉईंट आहे डिसेंट वर्क आणि इकॉनॉमिक ग्रोथ. या मुद्द्यात कॉर्पोरेटपासून ते बिगारी काम करणाऱ्या कामगारांचे हक्क, नवीन नोकऱ्या तयार करणे, फोर्स लेबर म्हणजे बळजबरीने काम करून घेणे, आधुनिक गुलामगिरी व त्यांची आर्थिक प्रगती याबद्दल काम केलं जातं. थोडक्यात बेरोजगारी मिटवण्यासाठी सरकारने काय काम केलं व ज्यांना नोकऱ्या आहेत, काम आहे त्यांच्या हक्कासाठी किंवा त्यांना जो कमी मोबदला मिळतो त्याच्याबद्दल सरकारने काय काम केलं हे पाहिलं जातं. ओके, आता इकडचं तिकडचं सांगत नाही, सरळ मुद्द्यावर येतो. 2018मध्ये महाराष्ट्राचा नंबर 5वा होता, म्हणजे ठीकठाक होता. सरकार त्यावेळी काम करत होतं, पण 2020मध्ये हाच नंबर 12वर आला आणि सध्या आपण 15व्या नंबर आहोत. आता हा डेटा पाहिला की कळतं बेरोजगारी, नोकऱ्यांच्या बाबतीत महाराष्ट्र प्रगतीकडून अधोगतीकडे चाललेला आहे. आता तुम्हाला ती मध्यंतरी झालेली उद्योगांची हेराफेरी आठवली असेल आणि डोक्यात 2-3 शिव्या पण आल्या असतील, पण थांबा, यापेक्षाही बेकार हालत या पुढच्या मुद्द्यात आहे, जो आहे असमानता. म्हणजे श्रीमंत, गरीब, महिला, पुरुष, अप्पर कास्ट, लोअर कास्ट या सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. सर्वांना सामाजिक, आर्थिक व राजकीय क्षेत्रात समानतेची वागणूक मिळाली पाहिजे. थोडक्यात उच्च नीच व जातींचे गणित संपलं पाहिजे.
काय वाटतं महाराष्ट्र कुठे असेल? पहिल्या 5मध्ये तर नक्कीच नसणार आहे. साहजिक आहे, कारण गेल्या काही काळात आपल्या राज्यात भयंकर लेवलवर जाती जातींमध्ये द्वेष तयार झाला आहे. राजकारणी लोक एकोपा वाढवायचं सोडून कास्ट पॉलिटिक्समध्ये त्यांची पोळी भाजून घेत आहेत. मग आपला नंबर 19वा आहे, यात काहीच वाईट वाटायला नाही पाहिजे. हाच नंबर 2020मध्ये 9वा होता आणि 2018मध्ये 13वा, म्हणजे इथे सुद्धा आपल्या नेत्यांनी जबरदस्त कामगिरी केलेली आहे. आता जसं जसं मी रिपोर्ट वाचत गेलो मला तर धक्केच बसत गेले आणि तुम्हाला जर मी हा रिपोर्ट संपूर्ण पॉईंट बाय पॉईंट वाचून सांगत गेलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्हाला एक आयडिया येईल असे थोडक्यात सांगतो. तर हा चार्ट पहा, यात पहिल्या कॉलममध्ये सर्व ध्येय किंवा गोल्स आहेत व त्यापुढे आपल्या महाराष्ट्राने 2018, 2020 आणि 2023-24मध्ये काय पराक्रम केलेत याचं रँकिंग व मिळालेली टक्केवारी दाखवलेली आहे. यात आपण पॉवर्टी, हंगर हे सविस्तर पाहिलंच आहे. पुढचं आहे आरोग्य, या सेक्टरमध्ये आपण प्रगती केली आहे असं हा रिपोर्ट सांगतोय, कारण 2018मध्ये आपण 11 नंबरवर होतो आणि त्यानंतर 2020मध्ये 3 नंबरला आलोत आणि आता 2023-24मध्ये आपण दुसऱ्या क्रमांकावर आहोत. त्याच्या खाली आहे शिक्षण, या क्षेत्रात आपण थोडी अधोगती केली. पुढचं आहे जेंडर इक्वॅलिटी, यात सुद्धा आपण मागे पडत चाललेलो आहोत आणि हे जेंडर इक्वॅलिटी म्हणजे स्त्री पुरुष किंवा LGBTQ या सर्वांना समान वागणूक देणे. आता पुढचा मुद्दा स्वच्छ पाण्याचा आहे, ज्यात आपण चांगल्या पोझिशनवर आहोत. नंतर क्लीन एनर्जीमध्ये सुद्धा आपल्याला 100% मार्क आहेत. डिसेंट वर्क आणि इकॉनॉमिक ग्रोथ हे तर आपण आधीच पाहिलं आहे. इंडस्ट्री, इनोव्हेशन आणि इन्फ्रा यात सुद्धा आपण मागे पडलेलो आहोत. त्यानंतर इनइक्वॅलिटी आपण पाहिलं आहे. सस्टेनेबल सिटीजमध्ये आपण 2018 व 2020मध्ये कम्पेअर केलं तर चालू वर्षी आपण चांगले काम केले आहे, म्हणून आपण यात 1 नंबर पोझिशनला आहोत. यानंतर रिस्पॉन्सिबल कंपोजिशनमध्ये आपण मागे पडत आहोत. Climate action, life below water या दोन्ही मुद्द्यात आपण चांगले काम केले आहे. त्यानंतर लाईफ ऑन लँडमध्ये मात्र आपण पिछाडीवर आहोत. हे लाईफ ऑन लँड म्हणजे जे जंगलातील प्राणी पक्षी आहेत त्यांचे संवर्धन करणे, यात आपण मागे आहोत. आणि शेवटचा आहे peace, justice and strong institution, म्हणजे कायदा सुव्यवस्था व सरकारी यंत्रणा यात सुद्धा आपण दिवसेंदिवस अधोगती करत चाललेलो आहोत. या रिपोर्टमध्ये हे 15 ते 16 मुद्दे आहेत ज्यात आपला महाराष्ट्र बळच 1 ते 2 ठिकाणी 1 नंबरला आहे, नाहीतर बाकी ठिकाणी आपण टॉप 10मध्ये सुद्धा नाही होतो. आणि म्हणून आता तुम्हाला एखादा भक्त म्हटला की आपला महाराष्ट्र आम्ही 1 नंबरवर आणलेला आहे तर त्याला हा व्हिडिओ नक्कीच दाखवा. पण दुर्दैव तर हे आहे की असे व्हिडिओ पाहण्यात आपल्या महाराष्ट्रातील जनतेला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. त्यानंतर फक्त दादाने याला शिवी दिली, भाईने त्याला सुनावलं, काका पुतण्याचं भांडण, हा या पक्षात आला तो त्या पक्षात गेला, अशा फालतू गोष्टी पाहायला आवडतात. आणि साहजिक आहे, टीव्हीवाले असू नाहीतर यूट्यूबवरचे काही चॅनल असू, ते थोड्याशा पैशासाठी व्ह्यूजसाठी दिवसेंरात्र हेच कॉन्टेंट दाखवत असतात. पण तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणजे तुम्ही नक्की त्या मेंढ्याच्या कळपातील नाहीत, तुम्ही वेगळे आहात, म्हणून तुमचे अभिनंदन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. ते व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमधील फॉर्म नक्की भरा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.